bharat mukti मोर्चाच्या आयोजनामध्ये देशभर जिल्हा पातळीवरती महामोर्चाचं आयोजन केले. ईव्हीएम मशीनवरती bharat mukti morcha किंवा इतर लोकांचा आक्षेप आहे, काय सांगाल त्यावर?
bharat mukti मोर्चाच्या वतीनं एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसला दिल्लीच्या इलेक्शन कमिशनच्या हेड ऑफिसवरती अकरा लाख लोकांचा महामोर्चा आदरणीय नेतृत्व wamanmeshram साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होणार आहे. त्याचा तिसरा टप्पा म्हणून आज रॅली करत आहे. आपण बघितलं असेल की जवळपास याचे तीन टप्पे पार पडलेले आहेत. पाच जानेवारीला संपूर्ण साडेसातशे जिल्ह्याच्या कलेक्टर ऑफिसला ईव्हीएमच्या विरोधामध्ये आणि बॅलेट पेपरच्या समर्थनात आम्ही निवेदन दिलेलं आहे. दहा जानेवारीला आम्ही धरणा आंदोलन साडेसातशे जिल्हा कलेक्टर ऑफिसवरती केलेले आहे आणि आज साडेसातशे जिल्हा कलेक्टर ऑफिसवरती रॅली होत आहे. तिसरा टप्पा आहे आणि चौथा टप्पा एकतीसला आहे. आमचं एवढंच म्हणणं आहे की या देशामध्ये इलेक्शन कमिशनना इलेक्शन कमिशनला सुद्धा माहीत आहे की इले ही जी ईव्हीएम मशीन आहे ती फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट पार प इलेक्शन पार पडत नाही. असं कोण म्हणतं? असं आम्ही केवळ म्हणत नाही, असं सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे. आठ ऑक्टोबर दोन हजार तेराला माननीय सुप्रीम कोर्टाने सांगितलं केवळ ईव्हीएमच्या द्वारे free fair and transparent election पार पडू शकत नाही, परंतु इलेक्शन कमिशनच्या माध्यमातून कलेक्टरला आणि दंडाधिकाऱ्यांना, उपविभागीय दंडाधिकाऱ्यांना हाताशी धरून गावागावामध्ये गाड्या फिरवून डेमो दाखवले जात आहेत आणि सांगितलं जात आहे की आमची मशीन मात्र पारदर्शक आहे. तर आमचा इलेक्शन कमिशनला आमचा सवाल आहे, जर तुमची मशीन पारदर्शक आहे तर सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे तो निकाल तुम्हाला मान्य नाही का? याचा अर्थ इलेक्शन कमिशन सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये काम करत आहे आणि जर इलेक्शन कमिशन सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये काम करत असेल तर हा कोर्ट ऑफ कंटेम्प्ट आहे आणि सुप्रीम कोर्टाचा जो कायदा आहे, सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्णय आहे त्याचा अवमान bharat mukti morcha कदापि होऊ देणार नाही. इलेक्शन कमिशन जर ते करत असेल, इलेक्शन कमिशनने तो करायला नको आहे, परंतु election commission R S S बीजेपीचं agent म्हणून काम करताना दिसत आहे. इलेक्शन कमिशनला आमचं सांगणं आहे, तुम्ही स्वायत्त संस्था आहे, संविधानानं तुम्हाला स्वायत्ततेचा दर्जा दिलेला आहे, तुमचं काम free fair and transparent election पार पाडणं आहे, परंतु तसं न करता बीजेपी, काँग्रेस आणि आर एस एसला जितवून आणण्यासाठी तुम्ही वारंवार प्रयत्न करत आहात. या मशीनच्या विरोधामध्ये केवळ आम्हीच नाही साहेब, बीजेपीनं सुद्धा पहिल्यांदा पहिल्यांदा बीजेपीनं आक्षेप घेतला होता. पहिल्यांदा बीजेपीनं दोन हजार आठ नऊ ला बीजेपी स्वतः बीजेपीचे अनेक आमदार खासदार लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले होते. त्यामध्ये सुब्रमण्यम स्वामी होते, एल के अडवाणी होते आणि अनेक मंडळी त्यांच्या संगती सुप्रीम कोर्टामध्ये गेली होती की काँग्रेसच्या लोकांनी ईव्हीएम मध्ये गडबड केलेली आहे. दोन हजार नऊ ला जर तुम्हाला ईव्हीएम मशीनमध्ये गडबड होत हे मान्य होत असेल तर आज तुम्हाला मशीनमध्ये गडबड होत आहे का मान्य नाही? बीजेपीचे अनेक लोक, अनेक नेते मंडळी सांगतात ईव्हीएम आमच्याकडे असल्यामुळे आम्हाला कोणतीही काही नाही, आम्हाला प्रॉब्लेम नाहीये, तुम्ही कुणालाही मतं द्या, मात्र निवडून आम्हीच येणार आहे, असा ते दावा करतात स्टेजवरून. तरी सुद्धा इलेक्शन कमिशन यांच्यावरती कोणताही आळा आळ म्हणजे त्यांना आळा घालताना दिसत नाही, त्यांना प्रतिबंध घालताना दिसत नाही. याचा अर्थ असा आहे, इलेक्शन कमिशन त्यांच्या फेवरमध्ये काम करत आहे असं आमचं मत.
देशभरातून लोक दिल्लीकडे आगेकूच करण्याचा आपण जाहीर केलेल्या तारखेप्रमाणे जाण्यासाठी मार्ग असतील, केंद्राने त्यावरती काही आक्षेप घेतला किंवा लोकांची अडवणूक केली तर तुमची पुढची रणनीती कशी?
आता आपण बघत असेल की आम्ही एकतीस तारीख जशी डिक्लेअर केलेली आहे तसे देशभरामध्ये आता सुद्धा सुप्रीम कोर्टाचे अनेक सिनियर वकील सुद्धा देशभरामध्ये आंदोलन करत आहेत. त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अडवण्याचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न होत आहे. जरी आम्हालाही तसा अडवण्याचा प्रयत्न केला तरी साथी आपल्याला माहीत असेल की सहा ऑक्टोबर दोन हजार बावीसला असाच प्रयत्न या महाराष्ट्र सरकारनं आणि आर एस एसच्या लोकांनी केला होता. परंतु त्यांचा जो अजेंडा आहे आर एस एस आणि बीजेपीचा, तो आदरणीय वामन मेश्राम साहेबांनी अतिशय छत्रपती शिवरायांच्या गनिमी काव्यानं त्यांचा जो अजेंडा आर एस एस बीजेपीचा तो हाणून पाडला आणि सहा ऑक्टोबर दोन हजार बावीसचं आंदोलन आम्ही सक्सेस केलं. त्याचप्रमाणे हा सुद्धा हे सुद्धा जे आंदोलन आहे तो आर एस एसचा जो अजेंडा आहे, जे षडयंत्र आहे ते आम्ही हाणून पाडू. त्यांनी जरी दीड हजार गाड्या बंद केल्या असतील, आमचं मत आहे त्यांनी सगळ्या जरी गाड्या बंद केल्या तरी दिल्लीचा morcha एनी how कंडिशनमध्ये होईल आणि तो आदरणीय वामन मेश्राम साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होईल. त्याच्यासाठी मेश्राम साहेब जो जो आम्हाला आदेश देतील तो तो आदेश आम्ही पार पाडू. धन्यवाद.